चारवी बघू झाली का तयारी? चारवीच्या स्कूलमध्ये आज क्रिसमस पार्टी आहे, तर चारवी त्यासाठी तयार झालेली आहे. Bye Charvi.
Bye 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 mamma.
Bye. Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. मगाशी तुम्ही बघितलं, चारवी गेली स्कूलला निघून. तिचा आज क्रिसमस डे आहे, तर ओवीच्या स्कूलमध्ये मात्र ट्रेडिशनल डे आज सेलिब्रेट होणार आहे. तर त्यासाठी मी डोसे बनवलेले आहेत, कारण ओवी आज साऊथ इंडियन लुकमध्ये जाणार आहे स्कूलला. तर जे डोसे मी बनवलेत तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आणि ती व्यवस्थित बघा, कुठेही स्किप करू नका. आणि आता ओवीला उठवायचं आहे मला, तिचं आवरायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटते. 3 कप घेतलेले आहेत मी, घरचे तांदूळ आहेत हे. तर हे घेतलेले आहेत 3 कप आणि याच कपाने मोजून मी घेतलेली आहे उडीद डाळ 1 कप आणि 1 चमचा घेतलेला आहे इथे मी मेथी दाणे आणि 1 चमचा घेतलेला आहे जिरे. तर सर्वात अगोदर डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ देखील स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये मग पाणी ओतून आपण ते भिजत घालणार आहोत. आणि यामध्ये मात्र आपण फक्त पाणी टाकणार आहोत आणि वाटताना आहे ना तर त्या पाण्यासकटच आपण वाटणार आहोत. तर आता मी हे सर्व पहिले धुवून घेते. तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत 2 पाण्यामध्ये आणि डाळ देखील धुतलेली आहे 2 ते 3 पाण्यामध्ये, कारण डाळीचे पाणी आहे ना जेवढं खराब होईल तर तेवढं आपल्याला धुवून घ्यायचे अगदी स्वच्छ. तर मी ते 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे. तर यामध्ये आहे ना पाणी घालून घेते डाळ आणि तांदूळ भिजेपर्यंत. तांदळामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि डाळीमध्ये देखील. तर याच डाळीमध्ये आपल्याला पाव कप मुगाची डाळ धुवून यामध्ये भिजत घालायची आहे. तर ती देखील मी आता इथे धुवून घेते आणि उडदाच्या डाळीमध्ये भिजत ठेवते. मुगाची डाळ देखील धुवून झालेली आहे, तर ती यामध्ये घालून घेते. मुगाची डाळ घातल्याने डोसा आहे ना चवीला खूप छान होतो. तर तुम्ही पण या पद्धतीने मुगाची डाळ घालून एकदा डोसा बनवून बघा. तर अशा प्रकारे मी ते 7 ते 8 तास हे सर्व भिजत ठेवणार आहे. 6 ते 7 तास झालेले आहेत इथे तांदूळ आणि डाळ भिजत घातलेले. तर इथे तांदूळ आहेत तर त्यातील मी पाणी हे काढून टाकते, तांदूळ धुवून घेते व्यवस्थित आणि थोडं पण पाणी यामध्ये शिल्लक नाही ठेवणार. आणि डाळीमध्ये जे पाणी आहे ना तर तेच पाणी घेणार आहे तांदूळ आणि डाळ वाटताना. आणि जे इथे जिरा आणि आपण मेथीचे दाणे जे भिजत घातलेले होते तर ते देखील पाण्यासकटच घेणार आहे वाटण्यासाठी. तर सर्वात अगोदर इथे तांदूळ घेते स्वच्छ धुवून. तांदळातील सर्व पाणी काढून झालेलं आहे. तर हे तांदूळ आहेत ना तर ते मी वाटून घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर इथे आहे ना मी छोटं भांडं वापरत आहे, तर तुम्ही तुमच्याकडे जो पण भांडा असेल तर त्या भांड्यामध्ये वाटू शकता. माझं जे मोठं भांडं आहे तर ते थोडं खराब झालं आहे म्हणून मी ते छोट्या भांड्यामध्ये वाटून घेत आहे.
यामध्ये डाळीमध्ये जे पाणी आहे तर तेच वापरणार आहोत. तर थोडं पाणी यातील घ्यायचे, साधारण 1-2 चमचे, आणि हे आपण आता वाटून घेऊयात. हे बघा, इथे वाटून झालेलं आहे आपलं आणि बघू शकता थोडंसं आपल्याला भरड हवं आहे. तर आता हे मी या टोपशीमध्ये काढून ठेवते. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व तांदूळ मी वाटून घेते. अशा प्रकारे इथे माझे सर्व तांदूळ वाटून झालेले आहेत आणि शेवटची बॅच होती. साधारण 6 वेळा मी इथे लावलेले आहेत तांदूळ वाटण्यासाठी. आणि जी आता डाळ शिल्लक आहे तर त्यामधील पाणी न घेता डाळ वाटून घेणार आहे आणि त्यामध्ये जे आपलं जिरे आणि मेथीचे दाणे आहेत ना तर ते त्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. आता ही डाळ आहे तर ती घेऊयात, यातील पाणी काढून टाकूयात आता, कारण आपल्याकडे जिरा आणि जे आपण मेथी दाणे घातलेले आहेत भिजत तर त्यामध्ये देखील पाणी आहे. तर सुरुवातीला तेच पाणी आपण वापरूयात आणि कमी पडल्यानंतर मग डाळीमधीलच पाणी आपण वापरणार आहोत. डाळीमधील पाणी वापरण्याचं कारण आहे की जो आपण पीठ ठेवणार आहोत फर्मेट होण्यासाठी तर तो छानपैकी फर्मेट होतो, म्हणून मग मी येथे डाळीतलंच पाणी वापरत आहे. डाळ देखील वाटून झालेली आहे, तर पाहू शकता एकदम आपल्याला बारीक हवी आहे. तर आता ही देखील मी या टोपामध्ये काढून घेते. याच पद्धतीने आता जी उरलेली डाळ आहे तर ती देखील वाटून घेते. सर्व डाळ अशा प्रकारे इथे वाटून झालेली आहे, तर ती देखील मी आता यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे इथे डाळ देखील मी काढून घेतलेली आहे वाटलेली. आणि आता डाळ आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ आणि तांदूळ जे आपण वाटलेलं होतं तर ते व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे इथे. तर याला आपण झाकण ठेवूयात आणि 5 ते 7 तास इथे आपण त्याला मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आता रात्रीचे वाजलेत 11:30 आणि मी सकाळी लवकरच मला बनवावं लागणार आहे. तर इथे मी शॉलमध्ये याला व्यवस्थित गुंडाळून ठेवणार आहे, कारण आता सध्या थंडीचे दिवस आहेत तर आपलं पीठ व्यवस्थित फर्मेट झालं पाहिजे, तर त्यासाठी मी शॉलमध्ये ठेवणार आहे त्याला.
अशा प्रकारे मी ते शॉलमध्ये ठेवलेलं आहे आणि रात्रभर आपण याला बिलकुल पण हलवायचा नाही आहे, म्हणजे जी आंबवण्याची प्रक्रिया आहे तर ती व्यवस्थित होईल. तर चला तुम्हाला उद्या सकाळी भेटते. त्याचे 5 वाजलेले आहेत, तर साधारण 5 तासच झालेले आहेत पीठ ठेवून. तर पाहूयात कसं झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पीठ वर आलेलं आहे. जर अजून 2-3 तास आपण जर ठेवलं असतं तर पीठ पूर्णपणे वरती आलं असतं. तर आता यातील आहे ना थोडंसं पीठ काढून घेऊयात. तर त्याचे मी आता डोसे करणार आहे. तरी 5 तासामध्ये खूप छान असं पीठ आलेलं आहे. पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने झालेलं आहे पीठ. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत, कारण आपल्याला डोसे घालायचे आहेत. तर या पिठाची तुम्ही आता इडली देखील करू शकता पाणी न घालता, परंतु आपल्याला डोसे करायचे आहेत तर पाणी घालून पुन्हा पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता पीठ अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे डोसे घालून घेऊयात. सुरुवातीला तवा गरम होईपर्यंत आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि तवा गरम झाल्यानंतर आपण गॅस एकदम मंद करायचा आहे आणि एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला पाण्यामध्ये पहिले बुडवून व्यवस्थित असं त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि तव्यावरती फिरून घ्यायचं आहे. याने तव्याचं जे टेम्परेचर आहे तर ते व्यवस्थित कमी होतं आणि आपल्याला डोसा यावरती व्यवस्थित पसरवता येतं. आता डोसा आपण यावरती पसरवून घेऊयात. यावरती झाकण ठेवूयात 1-2 मिनिटासाठी आणि गॅस आता आपल्याला मीडियम करायचा आहे. 1-2 मिनटं झालेले आहे, तर आता आपण ताट काढून घेऊयात. आणि डोशावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे वरच्या बाजूने. तर इथे पाहू शकता याच्या कड्या देखील सुटू लागलेल्या आहेत. तर आता आपण याला पलटी करून घेऊयात.
जर तुम्हाला पलटी नसेल करायचं तरी काय हरकत नाही आहे. अजून अर्धा मिनिट ठेवायचा आणि त्यानंतर काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपला इथे डोसा तयार करून झालेला आहे. तर आपण काढून घेऊया. पाहू शकता रंग देखील खूप छान आलेला आहे. तर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचे आहे आणि जो ओला कपडा आपण घेतलेला आहे तर तो व्यवस्थित यावर फिरून घ्यायचा आहे. आपल्याला आता तेल लावायची गरज नाही आहे, कारण आपण तेल डोस्यावर सोडलेला आहे तर तो तव्याला थोडा लागलेला असतो. तर आता पुन्हा आपण यावरती एक डोसा घालून घेऊयात. छान असा जालीदार डोसा आपला इथे तयार झालेला आहे. पाहू शकता इथे किती क्रिस्पी तयार झालेला आहे. नुकतंच तुम्ही डोशांची रेसिपी बघितली. रेसिपी कशी झाली आहे मला नक्की सांगा. आणि जेव्हा पिठामध्ये मी मीठ टाकलं तर तेव्हा तुम्ही त्यामध्ये पाव चमचा साखर देखील घालू शकता. साखर घातल्याने डोशांना ब्राऊन असा रंग येतो आणि साखर जरी नाही घातली तरी तुम्ही बघितलं की डोसे खूप छान झाले. तर त्याचं मुख्य कारण आहे तांदूळ. तर तांदूळ तुम्ही जुना वापरायचे, नवीन तांदूळ बिलकुल पण डोशांसाठी वापरायचा नाही आहे. जुना तांदूळ वापरल्याने डोसे छान असे क्रिस्पी होतात आणि चवीला देखील खूप छान होतात. तर मला आता ओवीसाठी देखील डोसे बनवायचे आहेत, तर तिला पहिले आता उठवते. तिचं आवरून झालं की तिला डोसे बनवायला घेणार आहे. ओवीला मी आता उठवलं आहे आणि तिला तिचं आवरायला सांगितलं आहे. तोपर्यंत मी इथे ओवीसाठी डोसे बनवणार आहे. तर मगाशी मी चारवी पुरताच डोसे बनवले होते आणि बाकी पीठ आहे तर ते तसंच ठेवलेलं आहे. तर आज माझा उपवास आहे, आज संकष्टी आहे, तर इथे मी साबुदाणे देखील भिजत घातलेले आहेत सकाळी 7 वाजता. तर छान असे भिजले गेलेत ते पण. तर याची खिचडी मी नंतर करेल. आता मी ओवीसाठी बनवणार आहे डोसे. तर यातील पीठ थोडंसं काढून घेते. तर बघू शकता खूप छान असं फुललं आहे. आणि जे उरलेलं पीठ आहे तर ते मी आज त्याचं काहीच बनवणार नाही आहे, कारण माझा तर उपवास आहे आणि मुलींना मी इथे डोसे बनवून दिलेले आहेत. तर उद्या या पिठाचे मी उत्तप्पा बनवणार आहे. तर हे पीठ असंच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्याने हा जो पीठ फुगतो किंवा फर्मॅट होतो तर ती प्रक्रिया होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्याने आणि पीठ जास्त आंबट देखील होत नाही, म्हणून मी तो फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर यातील थोडासा पीठ आता काढून घेते ओवीला डोसे बनवण्यासाठी, कारण तिला स्कूलला पण घेऊन जायचे. संपूर्ण तवा भरून मी आता इथे डोसा बनवलेला आहे. तर तुम्हाला ज्या पण साईजचा डोसा हवा आहे तर त्यानुसार तुम्ही पसरवून घेऊ शकता. इथे साधारण मी 1.5 चमचा घेतलेला आहे मिश्रण आणि मग अशा प्रकारे डोसा पसरवून घेतलेला आहे.
ओवीची आता तयारी करायची आहे. वाजलेच 11:15 आणि इथे मी सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे ओवीसाठी. साडी आहे इथे, सर्व दागिने जे घालायचे ते आहेत, गजरा वगैरे आहे आणि ओवी इथे बाजूलाच बसलेली आहे. तर आता तिची मी तयारी करायला घेते. साउथ इंडियन लुक द्यायचे. तर रेड कलरचा ब्लाऊज होता, परंतु आता ओवीला तो होत नाही आहे, तर मी या साडीवर गोल्डन कलरचा ब्लाऊज तिला घालायला देणार आहे. तर सर्वात अगोदर तिला साडी घेते नेसून आणि मग त्यानंतर तिचा मेकअप करते. चारवी आली आता, तर चारवी करत आहे ओवीचा मेकअप. चारवी लवकरच आली आज. ओवीची संपूर्ण तयारी करून झालेली आहे. तर ओवीचा मी तुम्हाला साउथ इंडियन लुक दाखवते आणि ओवी कशी दिसते मला नक्कीच सांगा.
South India.
तर आता ओवीला खाली जाऊन सोडते आणि मग त्यानंतर मग बाकीची जी माझी कामं शिल्लक आहेत तर ती करून घेते. नुकतंच ओवीला सोडून आली खाली आणि घरी आल्यानंतर आता घरामध्ये जी कामं आहेत शिल्लक तर ती करणार आहे. तर मी तुम्हाला दीपावलीमध्येच म्हणाली होती की गावावरून तांदूळ घेऊन जायचे, तेव्हा काय आम्ही तांदूळ आणले नाही आणि त्यानंतर मिस्टर पण बरेचदा गावाला गेले, परंतु ते देखील तांदूळ घेऊन आले नाही. तर त्या दिवशी जाऊबाईंनीच तांदूळ पाठवून दिलेले आहेत, तर ते मला आता ड्रममध्ये ठेवायचे. तर ड्रममध्ये ठेवण्या अगोदर मी त्यामध्ये बोरिक ॲसिड टाकून घेते, म्हणजे तांदळांना वर्षभर काही होत नाही, त्यामध्ये आळी वगैरे होत नाही किंवा पाखरू देखील होत नाही. तर इथे एक पोतं आहे तांदळाचं, तर त्याला एवढंच पॉकेट आहे माझ्याकडे, आता ते लावून घेते. आणि जे दुसरं इथे पोतं आहे, दोन पोती दिलेली होती ह्या वर्षी मला तांदळांची, तर दुसरं पोतं इथे आहे, तर ते मी नंतर साफ करेल. तर आता एकच पोतं साफ करून घेते आणि मला खिचडी देखील बनवायची, तर ती देखील आता बनवून घेते. आणि संध्याकाळी मिस्टर घरी येणार आहेत, ते 2 दिवस घरामध्ये नव्हते आणि त्यांचा पण उपवास असतो, आज संकष्टी आहे आणि मग मला संध्याकाळी सर्व स्वयंपाक करावा लागणार आहे. तर आता हे सर्व आवरते, त्यानंतर एक ब्लाऊज मला शिवायचं तो देखील मी शिवून घेते. मग त्यानंतर संध्याकाळची जी कामं आहेत तर ती करावी लागणार आहेतच, म्हणून मी आता इथे व्हिडिओचा एंड करत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.